नमस्कार, मी doctor Aditi Watve, Sunayan Oculoplasty Centre, Kolhapur. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृत्रिम डोळ्यांबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया. कृत्रिम डोळ्यांमध्ये पूर्वी बसवायचे ते stock eye. Stock eye म्हणजे काय बरं? Stock eye म्हणजे स्टॉकमध्ये असलेले डोळे. ते काही माप घेऊन बसवलेले नसायचे. असलेल्या स्टॉकमध्ये त्यातल्या त्यात कुठला बरा दिसतोय या प्रकारे हा डोळा बसवला जायचा. त्यामध्ये तुमच्या मापाप्रमाणे बसवला नसल्यामुळे त्याचं घर्षण होणं, डोळा रोज रात्री काढून ठेवावा लागणं, तसेच घाण येणं, लाल होणं हे प्रॉब्लेम खूप सारखे सारखे जाणवायचे. गेल्या काही दशकांमध्ये झालेल्या प्रगतीमुळे आता आपण Stock Eye न वापरता अशा प्रकारचे कस्टम मेड ऑक्युलर प्रोस्थेसिस म्हणजेच कस्टम मेड कृत्रिम डोळे वापरतो. कस्टम मेड म्हणजे काय? तर कस्टम मेड म्हणजे तुमच्या डोळ्याच्या किंवा खोबणीच्या साईजप्रमाणे बनवलेला डोळा, जो नैसर्गिक डोळ्याच्या बुबुळाचा रंग तसेच पांढऱ्या भागाचा रंग याला मॅच करून बनवला जातो. त्या डोळ्यामध्ये हालचाल चांगली होते, रोज काढून ठेवावा लागत नाही. तसेच त्याचं मटेरियलसुद्धा पी एम एम ए किंवा डोळ्यात जी लेन्स घालतो त्या ग्रेडचं असतं. त्यामुळे ह्या डोळ्याचे अनेक फायदे आहेत. गेल्या अनेक वर्षांपासनं सुनयन ऑक्युलोप्लास्टी सेंटरमध्ये आपण फक्त आणि फक्त कस्टम मेड ऑक्युलर प्रोस्थेसिस म्हणजेच कृत्रिम डोळे बनवून शेकडो रुग्णांची सेवा केलेली आहे आणि त्यांच्याकडनं नक्कीच चांगली फीडबॅकसुद्धा मिळत आहेत.